ganpatibappamorya. आजवर गणपती बाप्पाच्या वेगवेगळ्या कथा आपण कधी ना कधी ऐकल्याच असतील. त्यातीलच एक कथा आणि छत्तीसगडच्या ढोलकल डोंगरावरील 3000 फूट उंचीवर असलेलं एकदंत मंदिर. अगदी घनदाट जंगलाच्या मधोमध हे मंदिर आहे. अलीकडेच 2012 मध्ये पुरातत्व खात्यानं या मंदिराचा शोध लावला. अगदी रहस्यमय असलेली ही मूर्ती 100 वर्ष जुनी आहे आणि ती ग्रेनाइट दगडानं बनवलेली आहे. तेव्हा चला जाणून घेऊयात या एकदंत गणपती मंदिराविषयी आपल्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. आपल्याकडे असंख्य अशी मंदिरं आहेत ज्याची काही ना काहीतरी वैशिष्ट्य आहे, ज्यांची काही ना काहीतरी ओळख आहे. त्यातीलच एक उदाहरण म्हणजे छत्तीसगडमधील दंतेवाडापासून 30 किलोमीटर अंतरावरती असलेल्या ढोलकल पर्वतावरील हे गणेश मंदिर. खरं तर हे मंदिर इतर मंदिरासारखं बंदिस्त नाहीये, तर तिथे तब्बल 3000 फूट उंच अशा डोंगरावरती उघड्यावरच एक गणपतीची मूर्ती आहे. त्या मूर्तीला एकदंत गणपती असं म्हटलं जातं. ही मूर्ती किमान 100 वर्ष जुनी असल्याचं म्हटलं जातं. या गणपतीबाबत प्रचलित अशी एक दंतकथा सुद्धा आहे. या कथेनुसार असं म्हणतात की या ढोलकल डोंगरावरती परशुराम आणि गणपतीमध्ये एक युद्ध झालं होतं. यात परशुराम याचे आयुध परशु याच्या वारानं गणपतीचा एक दात तुटला होता, ज्यानंतर या ठिकाणी असणाऱ्या गणपतीला एकदंत हे नाव प्राप्त झालं. शिवाय ढोलासारखी आकृती असल्यानं या डोंगराला ढोलकल असं नाव सुद्धा पडलं. दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तिथे ढोल वाजवला जातो तेव्हा त्याचा आवाज हा लांबपर्यंत ऐकू येतो, त्यामुळेच या जागेला ढोलकल असं सुद्धा म्हटलं जातं. आणि या ढोलकल नावावरूनच या गणपतीला सुद्धा ढोलकल गणेश असं सुद्धा म्हटलं जातं. या मूर्तीच्या रचनेबद्दल आता जर का बोलायचं झाल्यास तर या मूर्तीला 4 हात आहेत. उजव्या हातात कुऱ्हाड, डाव्या हातात तुटलेला एक दात, तर इतर एका हातात जपमाळ आणि मोदक आहे. विशेष म्हणजे बाप्पाची ही मूर्ती आयुध स्वरूपातील असून बाप्पा इथे ललितासन मुद्रेत बसलेले आहेत. या मूर्तीची स्थापना 11व्या शतकात छिंदग नागवंशी राजांनी दंतेवाडाच्या रक्षणासाठी ढोलकल डोंगरावरती केलं असल्याचं सांगितलं जातं. या गणपतीच्या मूर्तीची पूजा सर्वात आधी भोगा जातीच्या एका महिलेने सुरू केली असं सुद्धा मानलं जातं. सोबतच असंही म्हटलं जातं की पहाटे या महिला पुजारीच्या शंखनादानं संपूर्ण ढोलकल डोंगर गुंजायचा. आजही त्या महिला पुजारीचे वंशज त्या ढोलकल गणपतीची पूजा करतात. या गणपतीची मूर्ती ही तिथल्या इंद्रावती नदीच्या खोऱ्यातील शिळापासून तयार करण्यात आली आहे. बैलाडील पर्वतरांगेचं हे सर्वात उंच शिखर आहे. दरवर्षी या डोंगराखाली असलेल्या फरसपाल या गावात 3 दिवसीय जत्रेचं आयोजन केलं जातं. या दरम्यान परशुराम, ढोलकल गणपतीसह तिथल्या स्थानिक देवी देवतांची सुद्धा पूजा केली जाते. ढोलकल पर्वतावरील या गणपतीचे आणखी एक वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे या पुरातन गणपतीच्या मूर्तीवर कुठल्याही प्रकारचं छत किंवा शिखर नाही आहे. 100 वर्ष जुनी आणि जवळपास 3000 फूट उंच अशा या पर्वतावरती ही मूर्ती स्थापन केलेली आहे, जिथे हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. असंख्य ट्रेकर्स सुद्धा त्या निमित्तानं या डोंगराचा ट्रेक करत असतात. थोडक्यात काय तर भक्तीच्या निमित्तानं लोक ॲडव्हेंचर म्हणून सुद्धा या ठिकाणाला दरवर्षी भेट देत असतात.
तिथल्या स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार ढोलकल शिखराजवळच असलेल्या दुसऱ्या शिखरावरती पार्वती आणि सूर्यदेवाच्या मूर्ती सुद्धा बसवण्यात आल्या होत्या, ज्या सुमारे 15 वर्षापूर्वी चोरीला गेल्या असं म्हटलं जातं. आजपर्यंत त्या चोरीला गेलेल्या मूर्तीबाबत कोणतीही माहिती मिळाली नाहीये. शिवाय टेकडीवरती जाण्याच्या मार्गावरती सुद्धा अनेक वन्य प्राण्यांची भीती असते. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे बाप्पाच्या दर्शनासाठी जे भाविक जातात त्यांना हे वन्य प्राणी कधीच नुकसान करत नाहीत असं सुद्धा म्हटलं जातं. तेव्हा तुम्हालाही आवडेल का या ठिकाणाला भेट द्यायला? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.